गडवालमध्ये खूप सुंदर असा नवीन पॅटर्न जो आहे तो आणलेला आहे. नवीन कलर आहे, काहीतरी एक वेगळं देण्याचा प्रयत्न केला. आणि आपल्या चॅनलवरती नारायणपेठ, गडवाल म्हणा किंवा सॅटिन सिल्क राजधानी शालू म्हणा, नथ पैठण्या म्हणा, अशा पुन्हा तक्षशिला सध्या एक ट्रेंडिंगमध्ये गेलेले आहे किंवा अशा काही साड्या आहेत ना ज्या कंटिन्युअली मागणी आहे, कंटिन्युअली बुकिंग होतं आणि त्याच्यामध्येच खूप सारे जणी मला रिक्वेस्ट करतात की असा कलर तसा कलर. पुन्हा एकदा मनापासून आभारी, कारण मला जर स्पेशली बघायला गेलं री ऑर्डर भरपूर असतात, म्हणजे ज्यांनी ऑलरेडी घेतलेला आहे त्यांच्या ऑर्डरी भरपूर असतात, कारण का त्यांना माहीत आहे, त्यांनी व्यवहार केलेला आहे, त्यामुळे त्यांना बऱ्यापैकी माहीत असतं. आणि माझ्याकडून 100% प्रयत्न हाच असतो की बाबा बेस्ट आणि व्यवहार जो आहे तो व्यवस्थित. बाकी बघा एक 10 ते 20% अशा गोष्टी असतात ज्या माझ्याही हातात नसतात. मी आता याच्यामध्ये ना तुम्हाला कलर दाखवते आणि ही जी मी नेसलेली साडी आहे ती पण तुम्हाला खोलून दाखवते. हा फेंट पिस्ता कलर येतो, हा फेंट पिस्ता कलर येतो. हे आहे कल्याणी कॉटन गडवाल. ही साडी पूर्णपणे कॉटनची आहे. जरी जी आहे ती पूर्णपणे गोल्डनची आहे. यामध्ये गोल्डन जरी येते, कॉपर जरी येते. गोल्डन जरी कुठली तर ही ही जी आहे ना ही कॉपर जरी, तुमच्या लक्षात आला असेल, ही कॉपर जरी, ही गोल्डन जरी. तर ही साडी मी गोल्डन जरीमध्ये अवेलेबल केलेली आहे. मस्त असं याला जे कॉन्ट्रास्ट आहे ते मोरपंखी कलर, मोरपंखी बात म्हणजे शब्दच नाही आहेत, कारण का तो कलर कॉन्ट्रास्टमध्ये कुठल्याही साड्यांना खुलून येतो. साडी बघून घ्या, हे प्युअर कॉटन आहे. तुम्ही जसं साडी वॉश करसाल तसं तसं हे कापड भरून येतं. सोबत बुट्टीची साडी आहे आणि प्राइस खूप रिझनेबल आहे, ओनली 900 रुपये. बाकी बुकिंग वगैरे मी तुम्हाला सगळं सांगणार. पहिल्यापासून बुकिंग आहे. एका एका ताईनं डबल टिब्बल नुसती गडवालच ऑर्डर केलेले आहे. कारण सांगते मी की रेट पण आहे आणि क्वालिटी पण तशी आहे. तर ही आहे दुसरी साडी, जो लिंबू कलर प्लस बॉटल ग्रीनचं कॉन्ट्रास्ट आहे याला आणि कॉपरची बॉर्डर. आता एक गोष्ट मला बोलायची होती की व्हिडिओमध्ये ज्यावेळेला आता तुम्हाला व्हिडिओ येतो ना, तर व्हिडिओमध्ये थोडंसं कॅमेरा आणि लाईट रिफ्लेक्शनमुळे कलर कधी डार्क कधी फेंट होतो. तुमच्या हातात जेव्हा साडी येईल त्यावेळेला तुम्हाला वाटेल की बाबा इथं आता फेंट दिसते, पण जेव्हा तुमच्या हातात येईल तेव्हा ते डार्क असते. कधी कधी इथं डार्क दिसते, तुमच्या हातात आले की फेंट असते. ते फक्त आणि फक्त लाईट रिफ्लेक्शनमुळं होतं, याची नोंद जरूर घ्यावी. आहे नारंगी कलर, नारंगी कलरला डार्क असं बॉटल ग्रीनचं कॉन्ट्रास्ट आणि याच्यावरची जी जरी आहे ना ती आहे कॉपर जरी. तर ही एक आहे. ऑल साड्या बुट्टीच्या आहेत, जी बुट्टीची नाही आहे ती मी बुट्टी नाही आहे म्हणून तुम्हाला सांगेन. पुढची जी साडी आहे जी सगळ्यात डिमांडिंग ठरते, मस्टर्ड येल्लो कलर. व्हिडिओमध्ये तुम्हाला डार्क दिसत असेल पण हा मस्टर्ड येल्लोमध्ये येतो. बॉटल ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. सगळ्यांना आवडणारी मरून कलरची खूप डिमांड आहे बरं या साडीची सुद्धा. कॉन्ट्रास्ट आहे तेही बॉटल ग्रीन कलरचा आहे आणि सोबत कॉपरची बॉर्डर आहे. आणि आपल्या चॅनलवर चाललेला कलर हा हा खूप आहे. हा पुन्हा रिस्टॉक झालेला आहे. पेन्सिल, डस्टी पेन्सिल कलर जो म्हणतात ना, तो हा आहे. याला कॉन्ट्रास्ट हे आहे ना मरून कलरचं, त्यामुळे सगळ्यात जास्त बुकिंग होणारी ही साडी आहे. जे टीचर लोक, राजकारणी लोक किंवा ज्यांना असं सॉफ्ट कलर आवडतात ना, ते हे साडी खरेदी करतात. आणि याच्यावर असणारी ही बुट्टी, हा आहे या साडीचा पदर. मस्त आहे ना? खूप सुंदर असा हा पदर आहे. पदरावरचं वर्क बघू शकता. हे आहे पदरावरचं वर्क, मोराची डिझाईन. कधी कधी सांगते, याच डिझाईनमध्ये कधी मोराचं, कधी पानाचं, फुलाचं, हे जे डिझाईन आहे, कंपन्या काय करते, वेगवेगळं देण्याचा प्रयत्न करते, कारण प्रत्येक जणालाच ती जर डिझाईन आवडेल असं नाही, त्यामुळे वेगवेगळं देऊ शकते. ही बघू शकता, ही पदराला पूर्णपणे बुट्टी आहे, पूर्ण बुट्टी. आणि मधला जो भाग आहे ना, त्याला अशी लायनिंगची बुट्टी आहे. हे बघा, ही लायनिंगची बुट्टी आहे. कॉटन आहे, हे प्युअर कॉटन तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत असेल. साडी लांबीला आहे, रुंदीला आहे, प्रश्नच नाही, कारण गडवाल जे आहे ना ते लांबी रुंदी परिपूर्ण अशी साडी असते. सोबत अंगाला चापून चोपून बसते आणि गडवाल साडी दिवसभर नेसू दे, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि हा आहे त्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस. मी गडवालमधला सध्या आलेला जो काही स्टॉक आहे तो मी शेअर केला तुम्हाला. तुम्हाला जर ही साडी बुकिंग करायची असेल तर कशी करू शकता? तर इथं स्क्रीनवरती नंबर आहे 9096032192, याच्यावरती तुम्हाला ओनली व्हॉट्सअप करायचं आहे. व्हॉट्सअप करायचं, सांगायचं की ताई आम्हाला ही साडी पाहिजे, स्कॅनर दिलं जाईल, पेमेंट डन म्हणून मेसेज आला की तुम्ही दिलेल्या पत्त्यावरती ही साडी जी आहे ती पाठवण्यात येईल. दुसरी गोष्ट, आउट ऑफ महाराष्ट्र 50 ते 100 रुपये एक्स्ट्रा लागतील.